नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा.
वळणाचा अंदाज न आल्याने पाईपची वाहतूक करणारा कंटेनर पलटी. वाळवा शिवपुरी येथील घटना, मोठी जीवितहानी टळली. पाणीपुरवठा योजनेसाठी सिमेंट पाईप घेऊन जाणारा एक कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक एल ऐंशी चव्वेचाळीस शिवपुरी येथील स्वयंभू सिद्धेश्वर मंदिरासमोरील अरुंद वळणावर सोमवारी सकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास पलटी झाला. या अपघातात अठ्ठावीस टन वजनाच्या दोन पाईप्सची वाहतूक करणाऱ्या कंटेनरसह एका दुकानाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ईश्वरपूरहून डोंगरवाडी तालुका वाळवाकडे निघालेला हा ट्रक मंदिरासमोरील धोकादायक वळणावर चालकाच्या नियंत्रणाबाहेर गेल्याने वळणावरील एका दुकानाच्या पत्र्याचे शेड मोडून पलटी झाला. कंटेनर पलटी होताच मोठा आवाज झाल्यामुळे स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी नागरिकांनी चालकाला कंटेनरची समोरील काच काढून सुरक्षितपणे बाहेर काढलं. अपघातग्रस्त कंटेनर पलटी झाला त्यापासून अगदी थोड्याच अंतरावर एक घर आहे. शिवाय जवळच विद्युत पोलही आहे. सुदैवाने कंटेनर पोलपासून केवळ दहा फुटावर पलटी झाल्याने मोठी दुर्घटना टळली. विशेष म्हणजे अपघाताचे ठिकाण स्वयंभू सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर असल्याने सकाळी नऊ नंतर या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. मात्र हा अपघात पहाटेच्या वेळी झाल्यामुळे संभाव्य मोठा अनर्थ टळला. पोलीस या घटनेची अधिक चौकशी करत आहेत. खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.